स्वदेशी न्यूज ट्वेंटी फोर, सामान्य जनतेचा आवाज.
रोहित पवारांनी आपण कसं वागलोय हेही पाहावं, पालकमंत्री सौ मेघना साकोरे बोर्डीकर यांचा टोला. बोरी येथील ग्रामसेवकास दम भरल्याचं प्रकरण. बोरी येथील शासकीय कार्यक्रमात आपण एका ग्रामसेवकास कठोरपणे बोलल्याबद्दलची अर्धवट व्हिडिओ क्लिप व्हायरल करण्यापूर्वी आमदार रोहित पवार यांनी आपण त्या ग्रामसेवकास एवढं का बोललो याचा पूर्ण व्हिडिओ पाहावा असं आवाहन या जिल्ह्याच्या पालकमंत्री सौ मेघना साकोरे बोर्डीकर यांनी केले आहे.
किती भरपूर असं चालणाऱ्यासारखं कोणाचं काम केलं ना, याद राख की मेघना बोर्डीकरचा शब्द आहे, कानाखाली घालीला तर बिलकुल चालणार नाही. काय असे नखरे पगार कोण देते? हा, त्यातले चमचेगिरी बिलकुल चालणार नाही. आत्ताच्या आत्ता बडतर्फ करून टाकील सांगते. चमचेगिरी कोणाची करायची नाही, याद राख. काय इथं कारभार करतो मला माहिती नाही का? मुद्दाम मी झिरो मॅडमला आज इथं बोलवलंय. हमाली करायची ना, सोडून दे नोकरी.
काही दिवसापूर्वी आपणही एका पोलीस ठाण्यात जाऊन पोलिसांशी कसं वागलो हेही पाहावं असा टोला आमदार रोहित पवार यांना मारला आहे. जिंतूर तालुक्यातील बोरीत आयोजित प्रधानमंत्री आवास योजनेतील लाभार्थ्यांना घरकुल मंजुरी पत्र वितरण कार्यक्रमात पालकमंत्री बोर्डीकर यांनी अपेक्षित जनसमुदाय उपस्थित न झाल्याबद्दल ग्रामविकास अधिकाऱ्याला धारेवर धरून धमकावल्याबद्दल आमदार रोहित पवार यांनी एक व्हिडिओ क्लिप व्हायरल केले. त्याद्वारे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना आपले मंत्री कसे वागत आहेत व महाराष्ट्राची कशी बेइज्जती करत आहेत या मंत्र्यांना आवरा असे आवाहन केले. आमदार पवार यांची ती मागणी व क्लिप आज सोशल मीडियातून मोठ्या प्रमाणात व्हायरल झाल्यानंतर पालकमंत्री बोर्डीकर यांनी पत्रकारांशी बोलताना खुलासा केला.
ताई, काय स्पष्टीकरण आहे? काल जे आपण बोलला आहात की अ, कानाखाली लगावेल, हे योग्य वाटतं का तुम्हाला?
ते तुम्हाला कुठून बघितलं तुम्ही?
नाही, व्हिडिओ.
कुठे तुम्हाला? हो ना, व्हिडिओ कुठं?
नाही, एकूणच काय माहिती आहे का, तो जो व्हिडिओ व्हायरल
हां.
रोहित पवार.
झालेला आहे आता तो कुठून पाहिला काय, पण त्याच्यामध्ये तुम्ही जो बोललेला आहात वक्तव्य, त्या विरोधात आता एक नवीन राजकीय वाद सुरुवात होतोय.
हम्म. हे बघा, राजकीय वाद करणारे सुद्धा कोण आहेत ते तुम्हाला माहिती आहे. कोण रोहित पवार? जे आमदाराला नीट बोलणे तर कानाखाली घालेल असं पोलीस स्टेशनमध्ये जाऊन पोलीस अधिकाऱ्याला म्हणणारे रोहित पवार. पण काल जे मी काही वक्तव्य केलं तो माझा राग होता, त्रागा होता, कारण की त्या गावामध्ये वीस हजार लोकसंख्येचं गाव आहे. जिल्हा परिषदच्या मुख्याधिकारी, ॲडिशनल सी ओ, बी डी ओ सगळे तिथे उपस्थित होते आणि त्यांना वारंवार मी सांगत होती, या गावात गरजूंना आमचे पंतप्रधान, आपले पंतप्रधान नरेंद्र मोदीजी, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब एवढ्या मोठ्या योजना घेऊन आल्या. आज माझ्या तालुक्यामध्ये पंचेचाळीस हजारच्या वर लोकांना आम्ही घरकुलं दिलेले आहेत आणि तरी विधवा, मोलमजुरी करणाऱ्या महिला तिथं माझ्याकडे आल्या आणि सांगितलं की हा ग्रामसेवक म्हणतो सरपंचाच्या घरी जा, पैसे मागतो, असं कर तसं कर, आमचा छळ करतो, आम्हाला त्रास देतो. मग मी काही त्याची पूजा करायला पाहिजे का?
त्या परिस्थितीमध्ये तो माझा त्रागा होता, तो माझा राग होता जो मी त्या ठिकाणी व्यक्त केला. आणि तिथेच तुम्ही पुढचं मागचं पुढचं पण बघायचं होतं. मला रोहित पवारांना सांगायचंय, अर्धवट व्हिडिओ पोस्ट करून राज्याच्या जनतेची दिशाभूल तुम्ही करू नका. मला लोकांनी निवडून दिलंय या ठिकाणी गोरगरिबाची सेवा करण्यासाठी आणि ते काम मी तिथे करत आहे. माझ्या लाडक्या बहिणींवर, मोलमजुरी करणाऱ्या महिलांवर जर हे असे ग्रामसेवक तलाठी कामचुकारपणा करत असतील, त्यांना पगार देणारं शासन आहे, तेही मी म्हणली आहे त्यात, तुम्ही ऐका नीट. आणि कुणाच्या एकाचं ऐकून ते जर चाकरी करत असतील तर हे चालणार नाही. आणि आपल्या जिल्ह्यामध्ये तुम्ही सर्व जिल्ह्यातले आहेत, ह्या लोकांना अशीच भाषा कळते. अशा पद्धतीने ह्या पूर्वीच्या नेत्यांनी या ठिकाणी सवय लावलेली आहे. काही अधिकारी असे झाले दोन तीन टक्के की ज्यांना हीच भाषा कळते.
संबंधित कर्मचाऱ्याला तुम्ही जे म्हणलात कोणाची चाकरी करू नको, नेमका अ,
हे बघा, मला त्याचं नाव घ्यायचं नाही, तुम्हाला काही इतिहास माहिती नाही का आपल्या इथलं राजकारण माहिती नाही आहे. पण अधिकारी कर्मचारी किंवा आमचं सुद्धा काम असतं की प्रत्येक योजना गरजूंपर्यंत पोहोचवणं आणि त्यामध्ये टाळाटाळ होत असेल तर ह्या असं कसं खपून घेणार?
त्यांचा असा आरोप आहे की महिलांना अं, कमी कमी महिलांना आणलं म्हणून तुम्ही त्यांना.
तुम्ही तो व्हिडिओ बघितला का, फोटो बघितलाय का? दोन तीन हजारच्या वर तिथे लाभार्थी होते. काहीतरी खोटं सांगून महाराष्ट्राच्या जनतेची दिशाभूल करणं आणि माझ्यावर टीका करणं ह्याशिवाय ह्यांना दुसरं काम उरलेलं नाही. म्हणून ह्या छोट्या छोट्या गोष्टी त्या त्या उंटावून शेळ्या राखणं बंद करा. इथे येऊन बघा, तुमचेच चमचे जे आता सत्तेच्या लोभापोटी अजितदादा गटामध्ये आले त्यांनी काय प्रकार केलेला आहे.